ए आले का रे पैसे? आले का पैसे? आले आले का पैसे? आले पैसे? आले आले पैसे? तुझ्या काय बापाचा माल होता? कारण ज्या लोकांचा सगळं आयुष्यच फक्त आणि फक्त मतं खाण्यामध्ये गेलं, डिवाइड अँड रूल पॉलिसी आणि प्रो एस्टॅब्लिशमेंट भूमिका घेण्यात गेलं, मला खात्री आहे की उद्या जर आमचं सरकार आलं तर पुन्हा यांचे नेते आमच्या बाजूने भूमिका घ्यायला कमी करणार नाहीत, कारण ते सरकारच्या विरोधात जाऊन भूमिका मांडू शकत नाहीत. एका ईडीच्या नोटीसने घाबरणारी माणसं ती काय बोलणार आहेत? तर त्यांच्यावर आम्हाला काही फार बोलायचं नाहीये. शेतात तिकडं शेतकरी बाप बांधावर आत्महत्या करत असतो आणि इकडं नोकऱ्या मिळत नाहीत म्हणून कंपन्यांपासून उदास झालेला सुशिक्षित तरुण इकडे आत्महत्या करतो. जगायचं कसं या लोकांनी? याच्यावरती काहीही बोललं जात नाही, यावर चकार शब्द काढला जात नाही, यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य केलं जात नाही. भाष्य करतात ते फक्त जाहिरातींवर. ए आले का रे पैसे? आले का पैसे? आले आले का पैसे? आले पैसे? आले आले पैसे? तुझ्या काय बापाचा माल होता? पैसे आले का म्हणजे काय? पैसे आले का? कुठले पैसे विचारताय तुम्ही? कुणाच्या पैशाबद्दल बोलताय तुम्ही? काल धनंजय महाडिक सारखा एक डांबीस माणूस बोलतो, सत्तेचा माज बोलतोय त्यांचा. काय बोलतोय तो? काँग्रेसच्या रॅलीमध्ये जर कुणी गेलं तर त्यांचे व्हिडिओ काढा, फोटो काढा, फोटो आम्हाला दाखवा, बघा आम्ही त्यांचं काय करतो ते. कशासाठी पैसे आमच्याकडून घेता? तुझ्याकडून घेतो म्हणजे काय बापदाद्याची प्रॉपर्टी विकून दिले का पैसे? काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन विकून पैसे दिले का देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या रेशीम बंगला विकून पैसे दिले? पैसे आमच्या जीएसटीचे होते, पैसे आमच्या कष्टाचे, आमच्या टॅक्सचे पैसे होते. बरं पैसे तुम्ही दिले म्हणजे असा काही उपकार केला? हे बदमाश लोक बहिणीच्या नात्याची टिंगल उडवतात, त्या बहिणीच्या नात्याची इज्जत काढतात, कारण यांना बहिणीचं नातं कळत नाही. यांना जर बहिणीचं नातं कळत असतं तर आमचे जिशान सिद्दीकी ज्या पक्षाकडून उभे राहिलेत त्या पक्षाच्या नेत्याने आपल्याच बहिणीच्या विरोधात बारामतीत उमेदवार उभा केला नसता. मला जिशान भाईवर फार बोलायचंच नाही, पर जिशान भाई मैं शायद आपकी तरफ से रहती, शायद मुझे आपके लिए बड़ा फक्र होता अगर आप इतना ही सोच लेते कि जिन लोगों की वजह से मेरे पिता का कत्ल हुआ है मैं उन्हीं कातिलों के साथ कभी नहीं जाऊंगा, मैं उन कातिलों के खिलाफ लड़ूंगा, तो फिर हम भी आपको मान लेते. लेकिन आपका इस तरह से फिर उन्हीं कातिलों के साथ सरेआम घूमना यह हमारी तौहीन है. ही महाराष्ट्राची ओळख नाहीये, ही महाराष्ट्राची अजिबातच अस्मिता नाहीये. दादा हो, काही निवडणूक महत्वाची वाटते की कोरोना काळामध्ये जेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख प्रचंड आजारांनी ग्रस्त होते आणि एका माणसाला अत्यंत विश्वासाने काही काम करायला दिलं आणि त्या माणसाने भलतंच काम केलं.
ते भलतंच काम करताना त्याने इथला राजपाट पळवायचा प्रयत्न केला. तो राजपाट पळवताना जाताना जो माणूस सांगत होता की राष्ट्रवादीसोबत जाणं आम्हाला पसंत नव्हतं बरं का, हा राष्ट्रवादीसोबत जाणं आम्हाला पसंत नव्हतं म्हणून आम्ही बाहेर पडलो. आणि त्याच राष्ट्रवादीसोबत पुन्हा पहाट पहाट एकदा लव्ह मॅरेज, पुन्हा घटस्फोट, पुन्हा दुपारचं लव्ह मॅरेज. अरे काय धंदा चाललाय? आम्ही काय येडे आहेत का? म्हणजे आम्ही काय बगलत रेडिओ आहे का? आम्ही काय धोत्रावर इन करतो? काय आहे नेमकं? बरं, यांची भाषा काय आहे? काय पद्धतीची भाषा वापरतात? कधी संसद रत्न सुप्रिया सुळेंबद्दलची वाह्यात भाषा, कधी ते बदमाश काही वाचाळ शिंदे गटाचे त्यांची महिलांबद्दल वाह्यात भाषा. काल परवा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्येबद्दल सुजय विखेंनी वापरलेली भाषा. ही भाषा कधीही महाराष्ट्रात नव्हती. महाराष्ट्राने एक सुसंस्कृत राजकारण बघितलं होतं. त्या सुसंस्कृत राजकारणाचं सगळ्यात जास्त वाटोळं जर कुणी केलं तर ते देवेंद्र फडणवीसांनी केलं. अजितदादा सारख्या माणसावर 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा आरोप करणारेही हेच होते. आणि पुन्हा अजितदादांच्या सोबत लविंग किसिंग पिसिंग पिसिंग विसरून गेले आणि किसिंग किसिंग सुरू झालं. काय धंदा आहे? इथे तर आपण बघितलं की जे उमेदवार उभे आहेत त्यांची तर काय पद्धतीने, पण उमेदवाराने तरीही विचार करू नये की अरे ज्या लॉ अँड ऑर्डर बिघडलेल्या व्यवस्थेमुळे हे सगळं घडलं आणि ही व्यवस्था बिघडली कुणामुळे तर इथल्या गृहमंत्र्यांमुळे. त्याच गृहमंत्र्यांच्या सोबत आणि त्याच लोकांच्या सोबत आपण पुन्हा जावं का की ज्यांनी सगळी लॉ अँड ऑर्डर बिघडून टाकली, ज्यांनी सगळा कायद्याचं 3 13 9 18 करून टाकलं. वरून वरून काय बोलतायत ते? ते असं म्हणतात की ते संविधानाचं काय म्हणे तर राहुल गांधींनी काय पुस्तक हातात घेतलं, ते अर्बन नक्षलवादी आहेत का तर लाल रंगाचं पुस्तक हातात घेतलं. दादा हो, माझ्या हातात हे लाल रंगाचं पुस्तक आहे. काय आहे हे? ही ओरिजिनल प्रत आहे. ही ओरिजिनल इंडियन कॉन्स्टिट्यूशनची प्रत आहे. ही ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशनची प्रत या देशामध्ये लिहावे कसे, बोलावे कसे, चालावे कसे, शिकावे कसे, नोकरी कशी मागावी, प्रमोशन कसं मागावं, इन्शुरन्स कसा करावा, घर कसं घ्यावं, अपघाताचा विमा कसा मागावा, जगावे कसे, मरावे कसे, पुरावे कसे, या प्रत्येक गोष्टीचा कायदा ज्याच्यात लिहिलं ती कायद्याची ही प्रत. ही कायद्याची प्रत हातात घेतल्यावर इथले गृहमंत्री जावई शोध लावतात की अर्बन नक्सली आहेत ही माणसं. त्यांचे भक्तुल्य म्हणतात अहो ते उगाच वर कव्हर होतं, मध्ये काहीच नाही, मध्ये कोरी पानं होती. त्या सगळ्या भक्तुल्यांना कॅमेऱ्याने जरा झूम करून दाखवावं की ही संविधानाची ओरिजिनल प्रत आहे, ही आत कोरी पानं नाहीयेत.
काय पद्धतीचं? सकाळी कुणीतरी मीडियाचे लोक कराडमध्ये विचारतात, अमित शहा असं म्हणताहेत की उद्धव ठाकरे यांनी जरा राहुल गांधी आणि सावरकरांच्या बद्दल बोलावं. आम्ही काय बोलायचं हे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. महाराष्ट्रात येऊन तुम्ही ज्या छत्रपती शिवरायांच्या नावावर मतं घेतली त्या छत्रपती शिवरायांबद्दल तुमचं काय धोरण आहे हे एकदा आम्हाला कळलं पाहिजे. महायुतीचं एकूण काय धोरण आहे ते एकदा कळलं पाहिजे. ज्या छत्रपती शिवरायांचा अपमान करत त्यांच्या पायाशी जाऊन शिंदेंनी खोटी शपथ घेतली किंवा ज्या छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्यानंतर असं घडलं तर याच्यात काय एवढं मोठी गोष्ट झाली, ताशी कितीतरी किलोमीटर वेगाने वारे वाहत होते, blah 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 blah. तिकडे साधं नारळाच्या झाडावरचं एक नारळ तुटून पडत नाही, तिथे हा जावई शोध लावतात. त्या आमच्या छत्रपती शिवरायांचा अवमान झाला, त्यावर काय बोलायचं बरं अमित शहाजी? यावर जरा उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत, पण त्यावर ते चकार शब्द काढत नाहीत. दादा हो, हे सगळं जे अत्यंत विसंगतीने भरलेलं वातावरण आहे याला उत्तर द्यायचं असेल तर ते उत्तर एकच आहे की महाराष्ट्रात मशाल पेटली पाहिजे. याला उत्तर एकच आहे की महाराष्ट्रात आता बदल होणं गरजेचं आहे. ज्या लोकांनी सामान्य नागरिकांना गृहीत धरून हे सगळं फोडाफोडी आणि विश्वासघाताचं राजकारण केलंय अशा लोकांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. आणि ती जागा दाखवायची असेल तर एक एक इथली सीट महत्वाची आहे. आणि या न्यायाने वांद्रे पूर्व ही सीट अधिक महत्वाची ठरते. आणि म्हणून आणि मला आनंद आहे, मला अभिमान आहे की या सीटवरून एक असे शिलेदार उभे आहेत की एवढा सगळा फोडाफोडीचा पाडापाडीचा काळ चालू होता तरी सुद्धा न डगमगता त्यांनी ताकदीने पक्षाच्या सोबत तर थांबलेच थांबले. ते म्हणाले की मी राज्यभर सगळीकडे गेलोय, वरुण भैया आम्ही तुम्हाला सांगितलं पाहिजे की तुमच्या प्रचार सभेच्यासाठी इथे केजवरून, परळीवरून, अंबाजोगाईवरून, लातूरवरून सगळी युवा सेनेची पोरं तुमच्या सभेसाठी आलेली आहेत. आणि त्या सगळ्या पोरांना वाटतंय की आमचा युवा सेनेचा नेता जिंकला पाहिजे. म्हटलं का रे तिथून आलात? तर ते म्हणतात ताई खायची गोष्ट होती का, सिनेटमध्ये 10 पैकी 10 मार्क कमवलेला आमचा माणूस आहे. ती 10 पैकी 10 गुण ज्याने मिळवलेले आहेत आणि महाराष्ट्र उभा आडवा पिंजून काढलेला आहे. आणि ज्यांना प्रश्नांची तोंड ओळख आहे, जाणीव आहे, त्याचं सोल्युशन आहे, अशा माणसाच्या पाठीशी उभं राहायचं आहे. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपल्याला EVM मशीनमधलं 4 नंबरचं बटन, 4 नंबरचं चौक किती रस्त्यांनी मिळून बनतो?
4. घराला भिंती किती? खुर्चीला पाय किती? EVM वरचा नंबर किती? बस, आपल्याला 4 नंबरचं बटन दाबायचंय आणि ताकदीनं सांगायचंय. काय सांगायचंय? समोरच्या उमेदवाराला सांगायचंय, बापू तुझ्या हातात जरी काही तू बांधलं असलं तर टाइम फक्त आमचाच आहे बरं का, टाइम आमचाच आहे. आणि त्यामुळे आमचा जो टाइम आहे तो टाइम आम्ही डंके की चोट पर सांगतोय, लढणार आणि भिडणार, महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मशाल पेटणार. ती मशाल ताकदीने पेटवण्यासाठी. आणि हो, मी विसरून जाईल हे सांगायला, मी गेली 10-12 दिवस जेव्हा फिरते आणि विदर्भ मराठवाड्यातले 15 जिल्हे फिरल्यानंतर मला हे पक्कं कळलेलं आहे की महाराष्ट्रातलं वातावरण, टीव्हीवरच्या जाहिरातींवर जाऊ नका, खात्रीनं सांगते की महाराष्ट्रातलं वातावरण पूर्णतः फिरलंय, आता जनतेचं ठरलंय, महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की ज्या पद्धतीने लोकसभेला त्यांना अजिबात निवडणुकीचा सूर सापडला नव्हता, आत्ता सुद्धा महायुतीची अवस्था तीच आहे की आधी त्यांना वाटलं बहीण तारेल का, आता बहीण तारत नाही वाटल्यावर ते कटेंगे बटेंगे सारखा लुटूपुटूचा खेळ खेळायला लागले. पण महाराष्ट्राची जनता, वांद्रेची जनता इतकी सजग आहे की ते ठरवून सांगतील, ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे, आप बस डटेंगे, लढेंगे, जीतेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.